नमस्कार, मी नीता लबडे, तहसीलदार भुसावळ. मी मूळची अमरावतीची आहे आणि सध्या भुसावळ तहसीलदार म्हणून मी काम करते आहे. आणि मला खरोखर आश्चर्य वाटलं जेव्हा मी नाशिकवरून अशी भुसावळकडे परत येताना मला मंगळ ग्रह मंदिर असे जेव्हा प्लेट दिसली रस्त्यावर, तेव्हा मला असं वाटलं हे कुठलं मंदिर आहे, मंगळ ग्रहाचं मंदिर मी कुठे पाहिलं नाही. तेव्हा मी माझ्या ड्रायव्हरला आणि माझ्यासोबत जो स्टाफ होता त्यांना विचारलं, ते म्हणे की मॅडम हे एकच असं मंदिर आहे मंगळ ग्रहाचं जे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आहे, अमळनेरमध्ये. मी म्हटलं आपण जाऊ आणि असं करून मी एक दिवस इथे आली. 2-3 दिवसापूर्वी मंदिरात आली, मंदिरात पाहिलं, दर्शन घेतलं, छान वाटलं मला. मग मी विचारणा केली तेव्हा मला कळलं की आपल्या देशामध्ये एकमेव असं मंगळ ग्रहाचं हे मंदिर आहे आणि अतिशय सुंदर स्थान आहे. खरोखर मी स्वतः इथे आली आणि आज सकाळी मला माझ्या नशिबाने चांगली पूजा करायला मिळाली. पंचामृत पूजा जी आहे, अतिशय महत्त्वाची पूजा, ती करण्याचं भाग्य मला लाभलं. इथले जे ट्रस्टी आहेत, सर्व जे सेवेकरी आहेत, त्यांनी मला खूप चांगल्या पद्धतीने इथलं महत्त्व समजावून सांगितलं. आणि जे पुजारी आहेत सर्वे, ते अतिशय वेल एज्युकेटेड आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीनं ते आपल्याकडून ते पूजा करून घेतात आणि पूजा केल्यानंतर त्या प्रत्येक पूजेचा अर्थ आपल्याला ते समजावून सांगतात की आपण कुठल्या गोष्टीसाठी पूजा करतो आहे आणि याचा अर्थ काय आणि याचं फलित काय आणि यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे. ह्या सर्व गोष्टी अतिशय सुंदर सायंटिफिक पद्धतीने इथे समजावून सांगितलं जातं आणि खरंच छान वाटलं. माझा हा अनुभव या मंगळग्रह सेवा संस्था अमळनेर इथला जो अनुभव आहे हा अतिशय सुंदर आहे. सर्व भाविक भक्तांना मी आवाहन करेल की खरोखर आपण या मंदिराला दर्शन द्यायला मंदिरामध्ये येऊन एकदा तरी दर्शन घ्यायला पाहिजे आणि इथे भेट आपण द्यायला पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रशांत प्रमोद जाधव. आम्ही चाकण, तालुका खेड, पुण्यावरून आलोय. इतका लांबचा प्रवास करून आम्ही मंगळग्रह मंदिर या परिसरात दर्शनासाठी आलो. तर इथली जी व्यवस्था आहे सगळं बघून भारावून जाण्यासारखं आहे. इथलं भोजन व्यवस्थेपासून ते जे 3 तासाची जी हवन पूजा आहे त्याच्यामध्ये खूप अनुभव घेण्यासारखा आहे. जी तरुण पिढी आहे तीच पुढे येऊन सगळी पूजा सांगते आणि टप्प्याटप्प्याने त्या पूजेचा अनुभव घेत असताना आपल्याला एक वेगळाच अनुभव येऊन जातो. दिगंबर महाले सरांनी खूप सुंदररित्या सगळं काही मॅनेजमेंट पाहिलेलं आहे आणि छोट्या छोट्या गोष्टींपासून सगळ्या गोष्टी, अगदी पूजापासून ते दर्शनाच्या रांगेपासून ते नाश्त्यापासून ते सगळ्या सेवेकरांपर्यंत हा सगळा काय अनुभव खूप घेण्यासारखा आहे. आणि मी माझ्या कुटुंबासोबत आज इथे आलो, आम्हाला येऊन खूप प्रचंड छान वाटलेलं आहे. आणि तरुण पिढी कुठेतरी हिंदू धर्माच्या प्रसाराच्या मागे आणि अभ्यासाच्या मागे लागली आहे हे बघून खूप सुंदर वाटलं. कर्मकांडात न अडकता कुठेतरी एक योग्य हिंदू धर्म कळावा आणि ह्या जगाला कुठेतरी आपण पुढे घेऊन जावं यासाठी ही ट्रस्ट काम करते. धन्यवाद.
नमस्कार, मी संदीप गणपत गोसाळकर, मुंबई साकीनाक्यावरून इथे आलेलो आहे. मी प्रोफेशननी गव्हर्नमेंट सर्वंट आहे. मी ऍक्च्युली असं बघता की मी काही वेळापूर्वी युट्यूबवर पाहत होतो, त्यावेळेला हा क्लिप बघितलेला मंगलदेवग्रहाचा. तो मला एवढा आवडला, एवढा आवडला की मी बोललो इथे जायचंच, बोललो काही करून. आणि ती क्लिप बघताना त्याच्यामध्ये जे व्यक्ती होत्या, कुलकर्णी सर होते, महाले सर होते, त्यांनी एवढं छान प्रकारे गाईड केलं आणि बोललो असा अनुभव तर मला स्वतःला घ्यायला पाहिजे, एवढं ही लोक म्हणतायत तर आपण जाऊन बघूयाच. म्हणून मी काल रात्री इथे रात्री 1 वाजता आलो आणि मला वाटतं मी बुधवारी, गेल्या वीक मधल्या बुधवारी मी फोन करून सांगितलेलं, पण रात्री 1 वाजता येऊनही मला इथे एकदम व्यवस्थित सोय केली पाटील सरांमुळे. खरोखर त्यांनी अप्रतिम व्यवस्था केलेली, अगदी खूप छान प्रकारे आमचं स्वागत केलं, गाईड सुद्धा त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे केलं. इथे रात्री आल्यानंतर आम्हाला पूर्ण माहिती दिली, पण आम्ही फक्त इथे अभिषेक करण्यापुरता आलेलो. पण नंतर इकडची एकंदर व्यवस्था पाहता की इथे मी ठरवलं की पूर्ण इथे आपण म्हणजे ती जी मोठ्या प्रकारची पूजा आहे मग शांती, ती पूर्ण करून घ्यावी. त्यानिमित्ताने आम्ही ती पूर्ण केली. जवळजवळ 3 तासाची पूजा आहे. पूजा सुद्धा एवढी छान प्रकारे होती. तिकडचे जे ब्राह्मण होते त्यांनी व्यवस्थित पद्धतीने आम्हाला गाईड केलं कशा प्रकारे पूजा असायला पाहिजे. ती जवळजवळ पूजा आमची 1 तास चालली. त्यानंतर महाप्रसादासाठी इथे आलो आणि येताना जे उन्हाच्या झळा लागत होत्या आम्हाला, त्यावेळेला त्याने जी स्पार्कलची व्यवस्था केलेली खूपच छान होती. म्हणजे वाटत नव्हतं की एवढ्या रणरणच्या उन्हात सुद्धा एवढा आम्ही गारवा उपभोगतोय तो. खरोखर या संस्थानाचे लाख लाख आभार आहेत की एवढ्या प्रकारचे लोकांना सुखसोयी देत आहेत. आणि मी म्हणेन आणखीन चांगल्या प्रकारे आपल्याला करता येईल, त्यासाठी विशेष करून मी महाराष्ट्र शासनाला विनंती करेन की इकडे त्यांनी जातीने लक्ष द्यावं. कारण का आपला धर्म, आपला हा देश हा हिंदू संस्कृतीचा देश आहे, त्यातून देव, देश आणि धर्म या तिन्ही गोष्टीकडे आपण लक्ष द्यायला हवं, एवढं मी प्रामाणिकपणे सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.